नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे जाफराबाद येथील सुप्रसिद्ध अशा जय जनार्दन मार्बल्स अँड टाईल्स या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणते टाईल्स आणि मार्बल्स अवेलेबल आहेत आपण बघूयात. तर चला माझ्यासोबत समोर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर आपल्याकडे कोणकोणते सध्या मार्बल्स आणि टाईल्स अवेलेबल आहेत?
भरपूर क्वालिटीचे अवेलेबल आहे ना. आपल्याला कुठल्या क्वालिटीचे पाहिजे?
तर चला दाखवा तुम्ही. तर चला मित्रांनो, बघूयात.
हा किचनसाठी अवेलेबल आहे. हे किचनसाठी 12 बाय 24, म्हणजे 1 बाय 2ची स्टाईल आहे. हे पूर्ण किचनसाठी आहे. किचनची वॉल टाईल्स म्हणजे भिंतीवर लावतो ना, ती वॉल टाईल्स किचनची.
हो,
त्याच्यानंतर इथून पुढं हे पण किचनची, पण ही 12 18 म्हणजे 1 बाय 1.5 साईजमध्ये अवेलेबल आहे.
बरं, याचे रेट कसे कसे आहेत?
रेट एक कंपनी अनुसार असते. कंपनीचं चांगल्या कंपनीचा असला तर 180पासून तर 200पर्यंतचे रेट आहे. 12-18, वॉटरप्रूफ, नॉन वॉटरप्रूफ. हे पूर्ण वॉटरप्रूफ माल आहे. नॉन वॉटरप्रूफ माल आपल्याला उपलब्ध आहे, तो कमी रेटमध्ये आहे. याच्या खालचं झालं तर पार्किंग पण आहे. पार्किंग 20 बाय 20, हा ही पूर्ण क्वालिटी 20 बाय 20ची पण आहे, 16 बाय 16 पण आहे, 12 बाय 12 पण आहे, अवेलेबल आहे. एक काय अडचण. हे टॉयलेट बाथरूम आहे पूर्ण. हे पण मोठ्या साईजमध्ये आहे, 1 बाय 2मध्ये, म्हणजे 12 इंच बाय 24 इंचमध्ये. हे पूर्ण वॉटरप्रूफ माल आहे, अंबानी कंपनीचा माल आहे. माल पूर्ण ब्रँड आहे. त्याच्यामध्ये लागला लो क्वालिटी पण माल आहे. हे 2x4 porcelain, 2x4 porcelain आहे. फ्लोरिंगसाठी यूज केले जाते ना. हे पूर्ण कार्विन फ्लोरिंगसाठी यूज केले जात आहे. हे 2 बाय 4, ही 2 बाय 4 साईज आहे, म्हणजे 2x4, 600 bye 1200 plus. हे पूर्ण ग्लोसीमध्ये. याच्यामध्ये पण दोन क्वालिटीचा माल उपलब्ध आहे. हे झालं पुन्हा तुमचं हे 2x2 म्हणजे 600 बाय 600 प्लस.
बरं, याचे रेट कुठपर्यंत जातात?
याचे रेट जवळपास 3000पासून स्टार्ट होतात 2x2, 2x4चे. तर जवळपास याचे रेट 6000पर्यंत आपल्याजवळ ऑलरेडी आपल्याला आहे. माल क्वालिटी अनुसार ग्लोस, हाय ग्लोस, स्लिप, कार्विन, शुगर, याच्यानुसार रेट आहे त्याचे. ते झालं तर हे झालं 2x2. हे पूर्ण शुगर आहे, मॅट आहे, कार्विन याच्यामध्ये पण अवेलेबल आहे. याचे रेट 2000पासून स्टार्ट होते, 2500 3000पर्यंत रेट आहे. ते झालं 32 64 पण आहे खाली. ही मोठी साईजमध्ये पण मोठी साईजमध्ये अवेलेबल आहे. ही 32 64मध्ये अवेलेबल आहे. हे पूर्ण गिरण आहे. आपल्याला जे लागेल त्या हिशोबाने गिरण आहे. गिरणाईट ठरलं तर 60 रुपयापासून स्टार्ट होत आहे आपल्याजवळ गिरणाईट. तुम्हाला स्टील ग्रे लागो, बिल प्लग मार्बल आहे, ग्रीन मार्बल आहे, पी व्हाईट आहे, टेलिफोन आहे, लाखा रेड आहे, टेन ब्राऊन आहे, पल ब्लॅक आहे.
हे सगळं तसं तुम्ही घ्याल त्या हिशोबानं तुम्हाला उपलब्ध भेटेल. तशी क्वालिटी म्हणजे एखाद्या वेळेस कस्टमर जसा येईल तसा. 60 रुपयेवाल्याला 60 रुपये सुद्धा माल रेडी आहे आणि तुम्हाला लागला तर 250-300 रुपयेपर्यंत बी माल रेडी आहे. गिरनाईटमध्ये भरपूर क्वालिटी उपलब्ध आहे. ही वॉल टाईल, टॉयलेट बाथरूम, बेसिंग वगैरे विचारलं तुम्ही, टॉयलेट बाथरूमची वॉल टाईल आहे. ही बी दोन क्वालिटीमध्ये उपलब्ध, 180पासून स्टार्ट होत आहे, 220पर्यंत हा पण माल उपलब्ध आहे, जसा लागेल तसा. Waterproof, non waterproof. आजकाल जवळपास 99% वॉटरप्रूफच यूज करू लागले लोक. नॉन वॉटरप्रूफ थोडे लोक कस्टमर आहेत की ते नॉन वॉटरप्रूफ बघताय. पोस्टर आहे, फोटोमध्ये आपल्याला जे लागेल ते फोटो उपलब्ध होते इथं. काय जर का तुम्हाला स्पेशल बनवून लागत असेल तर बनवून पण मिळते, अगोदर ऑर्डर द्यावं लागते. 15 ते 20 दिवस लागते. जर का तुमच्या चॉईसनुसार, जर तुमच्या मापानुसार जर लागत असेल तर 20 दिवस पण लागू शकते कधी कधी. जे लागलं ते फोटो तयार होऊन जाईल. हे पण समोरचं एलिव्हेशन आहे, खालचे 2 बाय 4ची टाईल्स आहे. हे ग्लोस, हाय ग्लोसमध्ये पूर्ण टॉयलेट बाथरूम इकडनं. अजून हा गिरनाईटचा स्टॉक पडलेला आपल्याजवळ. जो लागला तो तुम्हाला माल अवेलेबल करून दिला जातो. तुम्ही जे म्हणता तो माल तुम्हाला ताबडतोब मिळतोय स्टॉकमध्ये अवेलेबल. कट करून लागला तर कट करून पण मिळतंय. बघ, मशीन कट करून देतो मशीन. जसं लागला तसं तुम्हाला अख्खी त्या पाठी नाही, अख्खी पाठी पण देऊ शकतो. कट करून नाही तर कट करून पण देऊ शकतो. आता कट करून सुविधा आहे. तसं कस्टमरला परेशान नाही होत. काही बरेच मिस्त्री जागावर माल काटत नाही ना, तुम्हाला ही सुविधा इथं उपलब्ध आहे. लगेच दोन मशीनी आपल्याकडे असल्यामुळे तुम्हाला लगेच वेळ माल मिळून जातो 2 दिवसात. हे फक्त 12-18 स्टॉक पडलेला आहे इथं. 12-18 वॉल टाईल्सच फक्त गोडाऊन आहे. हे फक्त वॉल टाईल्ससाठीच बनलेलं आहे, फक्त वॉल टाईल्स आहे. इथं दुसरा कोणता माल ठेवला जाते, शिंग भांडे, वॉल टाईल. इकडे 2 बाय 4चं स्पेशल गोडाऊन, कडाप्पा गोडाऊन, इकडे वेगळे वेगळे गोडाऊन पूर्ण. हा कडाप्पा पडलेला आहे इथं. कडाप्प्यासाठी स्पेशल भिंतीचा सपोर्ट देवा, क्रॅक जात नाही ना. आणि इथे 2 बाय 4चं गोडाऊन, त्यात पूर्ण 2 बाय 4. या साईडला जी गाडी भरणं चालू आहे, या साईडला बघा, हे 2 बाय 2चं स्पेशल गोडाऊन आहे, दुसरा कुठलाच माल नाही याच्यात.
इंस्टाग्रामला आपण त्यांचं युट्यूब सर्च मारून घेऊ आपण त्याच्यावर. आपण मेन्शन मारून द्या ना.